आकाशवाणी मुंबई नेहा कुलकर्णी बातम्या बातम्या देत आहे ठळक मुंबईत आयोजित वेवस परिषदेचा समारोप व्यवस बाजारमध्ये एक हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची उलाढाल पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि पाकिस्तानी नेते बिलावल भुट्टो यांच्या एक्स अकाउंटवर भारताची बंदी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा उद्या निकाल महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय मालिकेत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात श्रीलंकेपुढं भारत पराभूत आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत कोलकाता इथं झालेल्या चुर्सीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा राजस्थान रॉयल्सवर निसट्टा विजय मुंबईत गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या वेव्हज परिषदेचा आज समारोप झाला वेव्हज बाजारमध्ये एक हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची उलाढाल झाली वेव्हजेक्स या माध्यमातून पंधरा ते सोळा स्टार्टअपची गुंतवणूकदारांशी चर्चा सुरू आहे आणि यातून पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे राज्य सरकारने या परिषदेत सुमारे आठ हजार कोटी रुपयांचे करार केलेत त्यामुळे परिषदेच्या आयोजनाबद्दल माहिती प्रसारण खात्याचे सचिव संजय जाजू यांनी समाधान व्यक्त केलं अखेरच्या दिवशी हजारो लोकांनी वेअजमध्ये सुरू असलेल्या प्रदर्शनांना भेट दिली आणि माध्यम तसंच मनोरंजन क्षेत्रातल्या घडामोडी जाणून घेतल्या याशिवाय वेअजमध्ये झालेल्या विविध स्पर्धेतल्या अंतिम फेरीतल्या विजेत्यांचं सादरीकरण देखील आज झालं वाहौस्तात सिम्फनी ऑफ इंडिया बॅटल ऑफ बँड्स आणि ईडीएम चॅलेंजच्या विजेत्यांच्या सादरीकरणाला प्रेक्षकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि पाकिस्तानी नेते बिलावल बुट्टो यांच्या एक्स अकाउंटवर आज भारतानं बंदी घातली पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची चोहबाजूंनी हो नाकाबंदी करायला सुरुवात केली आहे त्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे राजस्थानच्या श्रीगंगानगर इथं भारतीय हद्दीत आलेल्या पाकिस्तानी सैनिकाला भारतीय जवानांनी ताब्यात घेतलं या पाकिस्तानी सैनिकाची सीमा सुरक्षा दलाकडून चौकशी सुरू आहे यानंतर सीमा सुरक्षा दलानं श्रीगंगानगर भागात सुरक्षा व्यवस्था आणखी वाढवली आहे दरम्यान आज पहाटे प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैनिकांनी मोठ्या प्रमाणात गोळीबार केल्याचं वृत्त आहे कुपवाडा बारामुल्ला राजवरी पूंछ भागामध्ये पाकिस्तानी सैन्याकडून मोठ्या प्रमाणात गोळीबार करण्यात आला भारतीय जवानांनीही या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं आहे देशातल्या जनतेच्या सर्व अपेक्षा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण होतील असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे दिल्लीत संस्कृती जागरण महोत्सवाला संबोधित करताना ते बोलत होते संपूर्ण जग भारताला ओळखत असून आता जागतिक व्यासपीठावर भारताचं म्हणणं ऐकलं जात आहे असं म्हणाले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी वायुसेनेचे प्रमुख एअर चीफ मार्शल ए पी सिंग यांची भेट घेतली पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात वाढत असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची संरक्षण संरक्षणमंत्री राजनाथ सिंह उद्या दिल्लीत जपानचे संरक्षण मंत्री जेन नाकातानी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक घेणार आहेत या बैठकीत दोन्ही बाजू सध्याच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थितीवर आणि द्विपक्षीय संरक्षण सहकार्य आणखी बळकट करण्याबाबत चर्चा करतील महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे विद्यार्थ्यांना विषयनिहाय गुण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळांवर पाहता येतील या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र डब्ल्यू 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 डॉट न्यूज ऑन ए आय आर डॉट जी ओ व्ही डॉट इन या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय मालिकेत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात श्रीलंकेनं भारतावर तीन गडी राखून विजय मिळवला श्रीलंकेनं नाणेफेक ना जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला भारतानं निर्धारित पन्नास षटकात नऊ गडी गमावून दोनशे पंच्याहत्तर धावा केल्या रिचा घोष सर्वाधिक अठ्ठावन्न धावा केल्या श्रीलंकेतर्फे सुगंधिका कुमारी आणि चांबरी अट्टापट्टू यांनी प्रत्येकी तीन बळी मिळवले श्रीलंकेनं सात गड्यांच्या मोबदल्यात सामन्यातले पाच चेंडू बाकी असताना विजयी लक्ष्य पार करत दोनशे अठ्ठ्याहत्तर धावा केल्या निलाक्षिका सिल्वानं तेहतीस चेंडू छप्पन्न धावा केल्या तर हर्षिता समरविक्रमानं त्रेपन्न धावांचं योगदान दिलं भारतातर्फे स्नेहा राणानं तीन बळी घेतले आय पी एल क्रिकेट स्पर्धेत आज कोलकाता इथं झालेल्या चुलसीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं ना राजस्थान रॉयल्सवर एका धावेनं विजय मिळवला कोलकाता नाईट रायडर्स नन आणि फेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि निर्धारित वीसशे षटकात चार गडी गमावून दोनशे सहा धावा केल्या आंद्रे रसेलनं पंचवीस चेंडूत नाबाद सत्तावन्न धावा केल्या त्याच्या या तडाखेबंद खेळीत चार चौकार आणि सहा षटकारांचा समावेश होता या धावा संख्येचा पाठलाग करताना राजस्थान रॉयल्सला वीसशे षटकात आठ गडी गमावून दोनशे धावाच करता आल्या शेवटच्या चेंडूवर जोफ्रा आर्चर धावबाद झाल्यानं त्यांना बरोबरीची संधी गमवावी लागली या स्पर्धेतला आजचा दुसरा सामना धर्मशाळा इथं पंजाब किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सुरू आहे लखनौ सुपर जायंट्सनं नाडफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे शेवटची बातमी हाती आली तेव्हा पंजाब किंग्सच्या चौदाव्या षटकात तीन बाद एकशे छत्तीस धावा झाल्या होत्या दुबई इथं झालेल्या अकराव्या बुडोकोन आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत भारताच्या अनर्घ्य अभिषेक पंचवतकरनं सुवर्ण पदक जिंकलं आहे अनर्घ्यनं कुमिते प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करत अव्वल स्थान मिळवलं तसंच त्यानं काटामध्येही कांस्य पदक मिळवलं आहे या स्पर्धेत सतरा देशांच्या नऊशेहून अधिक खेळाडूंनी भाग घेतला होता मुसळधार पावसानं आज आंध्र प्रदेशातल्या एन टी आर कृष्णा पूर्व गोदावरी पश्चिम गोदावरी आणि कोणासीमा या तटवर्ती जिल्ह्यांना झोडपून काढला आहे विजयवाडा एलुरू आणि राजामुंडरी या जिल्ह्यात सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे या अवकाळी पावसाचा परिणाम पश्चिम गोदावरी आणि कृष्णा जिल्ह्यातल्या आंबा पिकांवर झाला दरम्यान एन टी आर आणि एलुरु जिल्ह्यातले जिल्हाधिकारी स्थितीवर लक्ष ठेवून असून उन्मळून पडलेले वृक्ष बाजूला करण्याबरोबरच पूर आलेल्या भागात मदत करत आहेत वॉशिंग्टन इथल्या जागतिक बँकेच्या मुख्यालयात पाच ते आठ मे दरम्यान होणाऱ्या जागतिक बँक जमीन परिषद या परिषदेत भारत जागतिक जमीन सुधारणा संवादाचं नेतृत्व करणार आहे पंचायती राज मंत्रालयाचे सचिव विवेक भारद्वाज यांच्या नेतृत्वाखालचं उच्चस्तरीय भारतीय शिष्टमंडळ या, भारत या, या परिषदेत स्वामित्व योजना तसंच ग्राम मंचित्र मंचाविषयी माहिती सादर करणार आहे हवामान कृतीसाठी जमिनीची मालकी आणि प्रवेश सुरक्षित करणं जागृतीकडून कृतीकडे वाटचाल अशी यावर्षीच्या जागतिक बँकेच्या जमीन परिषदेची मुख्य संकल्पना आहे भारतातलं सर्व प्राचीन ज्ञान संस्कृत भाषेत असल्यानं लोकांनी संस्कृत भाषा शिकायची आणि तिचा सराव करायची गरज असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं आहे संस्कृत भारती आयोजित एक हजार आठ संस्कृत संभाषण शिबिरांच्या समारोप कार्यक्रमाला संबोधित करताना शाह बोलत होते तेवीस एप्रिल ते तीन मे या कालावधीत संस्कृत भारतीनं नवी दिल्लीत संस्कृतची संभाषणाची एक हजार आठ शिबिरं आयोजित केली होती या शिबिरांमध्ये पंचवीस हजार जणांनी भाग घेतला भारतीय कृषी संशोधन परिषदेनं विकसित केलेल्या भारतातल्या पहिल्या दोन जीनोम संपादित भाताच्या वाणांचं कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज अनावरण केलं भाताचे हे दोन्ही वाण उत्पादन खर्च कमी करतील आणि देशातलं भाताचं उत्पादन वाढवतील असं त्यांनी सांगितलं या प्रकल्पात सहभागी असलेल्या कृषी शास्त्रज्ञांचं देखील त्यांनी अभिनंदन केलं भाताचे हे दोन्ही वाण केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर जनतेसाठी देखील फायदेशीर ठरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला बलुचिस्तानमधल्या कलट जिल्ह्यातल्या मोंगोचार भागात बोलोच लिबरेशन आर्मीनं मोठा हल्ला केला यावेळी त्यांनी क्वेटा कराची राष्ट्रीय महामार्ग पंचवीस अडवला लिबरेशन आर्मीनं अनेक इमारतींना आगी लावल्या हा मुक्तीसाठीचा लढा असल्याचं चा बोलोच आर्मीनं म्हटलं आहे येमेनच्या होदी बंडखोरांनी डागलेला क्षेपणास्त्र इस्रायलच्या तेल अवी इथल्या बेनगुरियन विमानतळाजवळ पडल्यामुळे सहा नागरिक जखमी झाल्याचं इस्रायलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे हल्ल्यानंतर बेनगुरियन विमानतळावर तात्पुरती थांबवलेली हवाई वाहतूक पुन्हा सुरू झाली असल्याचं इस्रायल विमानतळ प्राधिकरणानं म्हटलं आहे या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतातून तेल अवी विमानतळावर जाणारी विमानसेवा एअर इंडियानं येत्या सहा मेपर्यंत स्थगित केली आहे सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेला आजपासून बिहारमध्ये सुरुवात झाली या स्पर्धेत अठ्ठावीस क्रीडा प्रकारांमध्ये देशातले सुमारे साडेआठ हजार खेळाडू सहभागी होतील यातल्या नेमबाजी जिम्नॅस्टिक्स आणि ट्रॅक सायकलिंगच्या स्पर्धा नवी दिल्लीत होणार आहेत ठळक बातम्या पुन्हा एकदा मुंबईत आयोजित वेवस परिषदेचा समारोप वेव्स बाजारमध्ये एक हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची उलाढाल पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान आणि पाकिस्तानी नेते बिलावल बुट्टो यांच्या एक्स अकाउंटवर भारताची बंदी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा उद्या निकाल महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय मालिकेत कोलंबो इथं झालेल्या सामन्यात श्रीलंकेपुढे भारत पराभूत आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत कोलकाता इथं झालेल्या चुरशीच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा राजस्थान रॉयल्सवर निसट्टा विजय याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार